नमस्कार मित्रांनो, मी तुषार मस्के. खरं तर आपला माणूस आपला खासदार हे हे वाक्य दोन तीन महिने झालं आपल्या माढा मतदारसंघात गाजतंय वाजतंय. हे कोणासाठी? तर हे वाक्य धैर्यशील भैया मोहिते-पाटील यांच्यासाठी. खरंच मोहिते पाटलांनी एवढी माणसं कमावलीत का? मोहिते पाटलांनी एवढी माणसं जोडलीत का? आपण ते दोन वाक्यात ऐकूया. मोहिते-पाटील कोण आहेत हे फक्त त्या सामान्य माणसांना जाऊन विचारा. मोहिते-पाटील कोण आहेत हे फक्त त्या सामान्य माणसांना जाऊन विचारा. सामान्यांनाही असामान्य करणारी ताकद त्यांची आणि असतो फक्त प्रेमाचा दरारा. विकासाचं राजकारण त्यांचं आणि स्वभावामध्ये गोडवा आहे. विकासाचं राजकारण त्यांचं आणि स्वभावामध्ये गोडवा आहे. एकदा जोडलेला माणूस त्यांनी त्यांच्या प्रत्येक संकटांना आडवा आहे. विरोधात कोण आणि आपल्यात कोण हे गणित त्यांचं कधी सुटलं नाही. विरोधात कोण आणि आपल्यात कोण हे गणित त्यांचं कधी सुटलं नाही. हरलेली बाजी ते जिंकून घेतात, पण जिंकल्याशिवाय मागं हटणं नाही. आणि म्हणून ताकदीचा तुम्ही आमच्या अंदाज काय घेता तो तुम्हाला कधीच येणार नाही. ताकदीचा तुम्ही आमच्या अंदाज काय घेता तो तुम्हाला कधीच येणार नाही. एकदा पुढं टाकलेलं पाऊल आम्ही पाठी मागं कधीच घेणार नाही. आणि या व्हिडिओची मला ज्यांनी कल्पना दिली ते धैर्यशील भैया मोहिते-पाटील यांचे कार्यकर्ते श्रीधर भोसले यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद.